डोक्यावरती शेंडी का ठेवतात? आचार्य चाणक्य किंवा कुठलेही ऋषीमुनी म्हटले की आपल्या डोळ्यांसमोर शेंडी असलेली एक व्यक्तिरेखा येते. दहाव्याला मुंडण असो किंवा मग मुंजीला सुद्धा शेंडी ठेवतातच. शेंडीला संस्कृतमध्ये शिखा असं म्हणतात. शिखा हे एक हिंदू धर्माचं लक्षण आहे. निसर्ग आणि विज्ञान ह्या दोन्ही दृष्टीनं ह्या शेंडीला फार महत्त्व आहे. हिंदू धर्मामध्ये ऋषीमुनी डोक्यावरती शेंडी ठेवायचे आणि अजून सुद्धा काही लोक शेंडी ठेवतात. आज सुद्धा मुंज करताना शेंडी व्यतिरिक्त सगळे केस कापण्याची पद्धत आहे. पण यामागे कारणं काय आहेत जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यामागे सायंटिफिक रिझन असं आहे की ज्या ठिकाणी शेंडी असते तिथे सगळ्या शरीरातल्या नाड्या एकत्र येत असतात, म्हणजे मेंदूमधल्या. तिथनंच मनुष्याची ज्ञानशक्ती सुद्धा होत असते. शेंडी ही सगळ्याच इंद्रियांना हेल्दी ठेवते आणि ह्याच्याने व्यक्तीचं रागावरती नियंत्रण राहतं, विचार करण्याची क्षमता सुद्धा वाढते. मानवी शरीर प्रकृतीनं इतकं सुदृढ बनवलेलं आहे ना की मोठे मोठे आघात सहन करून सुद्धा जिवंत राहतं. पण शरीरामध्ये काही अशी सुद्धा ठिकाणं किंवा ऑर्गन्स आहेत की ज्यांच्यावरती आघात झाला तर मनुष्याचा लगेचच मृत्यू होत असतो आणि याला मर्मस्थान असं म्हटलं जातं. आणि शिखेच्या अधोभागामध्ये म्हणजेच मध्यभागामध्ये हे मर्मस्थान असतं, ज्याविषयी सुश्रुत आचार्य यांनी लिहिलंय की मस्तकाभ्यंतरो परिष्टात शिरा संधी सन्निपातो रोमावर्तो धिपित्स्तात्पत्री सद्यो मरणम. म्हणजेच डोक्यावरती जिथे केसांचा भोवरा असतो त्याखाली आतल्या भागामध्ये नसा आणि सांध्याशी संबंधित असतात, त्याला अधिपती मर्म असं म्हटलं जातं. तिथे मार लागल्यावरती तात्काळ मृत्यू होऊ शकतो. मेंदूला थंड ठेवण्यासाठी मुंडण करणं किंवा मस्तुलिंगाला ऊब देण्यासाठी गोखोराच्या मापाचे केस ठेवणं हे आवश्यक असतं. केस हे कुवाहक असतात, म्हणून शेंडीचे लांब केस बाह्य असलेली अनावश्यक उष्णता किंवा थंडीपासून रक्षण करतात. आता या शिखांचे सुद्धा वेगवेगळे प्रकार आहेत आणि ते त्या व्यक्तीच्या लिंग, वर्ण, आश्रम, देश, पोटजात आणि कौटुंबिक परंपरा यावरनं ठरतात. आणि या सगळ्यांना बरेच अपवाद सुद्धा दिसून येतात. कालांतराने ह्यामध्ये बदल सुद्धा होत गेलेत. पहिली म्हणजे गोपद किंवा गोक्षुर शिखा. सध्याच्या काळामध्ये सगळ्यात जास्त ओळखली जाणारी शिखा म्हणजे गोपद किंवा गोक्षुर शिखा. ही म्हणजे भोवऱ्याच्या ठिकाणी गायीच्या खुरा एवढा आकार ठेवून बाकीचे केस काढणं, अशा प्रकारची शिखा विशेष करून ऋग्वेदी शाखेच्या ब्राह्मणांमध्ये असते. बऱ्याच इतर शाखांचेच ब्राह्मण सुद्धा आताच्या काळामध्ये अशीच शिखा ठेवतात. महाराष्ट्रामध्ये मुंज करण्याची परंपरा टिकून असलेल्या ब्राह्मणेतर समाजामध्ये सुद्धा मुंजीच्या वेळी असेच क्षौर करताना दिसतात. आजकाल लोक खुरा एवढी शिखा न ठेवता अगदी बारीक शिखा ठेवताना सुद्धा जास्त करून दिसून येतात. दुसरी आहे अर्धचंद्र शिखा. यामध्ये फक्त एका कानापासून दुसऱ्या कानापर्यंत कपाळाच्या वरती येणारे केस काढले जातात आणि मागे लांब केस वाढवले जातात. ही शिखा जास्त करून दक्षिणेमधल्या यजुर्वेदी ब्राह्मणांमध्ये दिसून येते. उत्तरेमध्ये सुद्धा काही जण अशी शिखा ठेवतात. अशी काही ऋग्वेदी कुळं सुद्धा आहेत की ज्यांच्यामध्ये परंपरेनं अशी शिखा ठेवण्याची पद्धत आहे. आणि त्यानंतर पंचशिखा शिखा ही सामवेदी शाखेमध्ये अगदी दुर्मिळ झालेली शिखा आहे.
याच्यामध्ये डोक्यावरती पाच ठिकाणी शेंड्या ठेवल्या जातात आणि नंतर त्या एकत्र करून बांधल्या जातात. अजून एक प्रकार म्हणजे गजपाद शिखा. ही यजुर्वेदी आणि इतरही काही शाखांमध्ये पूर्णच लांब केस वाढवले जातात आणि त्याचा अंबाडा घालतात. दुसरा प्रकार म्हणजे पूर्व शिखा आणि अपर शिखा. केरळमधल्या नंबुदिरी ब्राह्मणांमध्ये पूर्व शिखा म्हणजेच टाळूवरचे केस वाढवून डोक्याच्या पुढे शेंडी बांधण्याची पद्धत आहे आणि ह्या उलट वर सांगितलेल्या मागे शेंडी बांधणाऱ्यांना अपर शिखा म्हटलं जातं. केरळमध्ये नायर आणि इतर जातींमध्ये सुद्धा पुरुष अशा प्रकारची शिखा ठेवतात. तमिळनाडूमधल्या चिदंबरमच्या दीक्षितार ह्या शैव पोटजातीमधले डोक्याच्या पुढनं आणि मागून आणि कानाच्या वरून दोन चार अंगुल केस काढतात आणि उरलेल्या केसांचा सरळ वर किंवा डावीकडे अंबाडा बांधतात. तमिळनाडूच्याच श्री वैष्णव संप्रदायातील तेंकलई अयंगार ह्या पोट जातीमध्ये असेच चार पाच अंगुल केस काढून केस मागे बांधतात. अथर्ववेदींमध्ये शिखा न ठेवता पूर्णच डोक्यावरचे केस काढतात असं सुद्धा लिहिलेलं आहे. पण तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि तुम्हाला सुद्धा अशाच वेगवेगळ्या विषयांमध्ये इंटरेस्ट आहे का, तर तुमचे विषय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.